सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यात आज येण्याचा योग आला आणि खऱ्या अर्थाने आज सदाशिव माळींनी डाळिंबावरती मेहनत करून, डाळिंब पिकावरती मेहनत करून डाळिंबाचं आलेल्या पैशातनं आज एक घर बांधलं. त्यांचं स्वप्न हे खऱ्या अर्थानं आता तुम्ही पाहत असाल हे पूर्ण होतंय. आणि मला या स्वप्नामध्ये, ह्यांच्या स्वप्नामध्ये जे घर होतं आणि त्याच्या घराला एक डाळिंबाचे दोन पैसे आपल्याकडनं जास्ती कसे मिळून देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न हा माझ्या सरकारनं झाला. आणि त्या शेतकऱ्याने एक इच्छा व्यक्त केली की शेठ, आपल्या या सगळ्या विक्री पद्धतीमधून मला चांगला फायदा झाला, तुम्ही माझ्या वास्तुशांतीला यावं. आणि मला एक आनंद वाटला की मी या ठिकाणी पोहोचलो. परंतु आज हे अन्न हे त्यांनी जे आपल्याला आम्हाला खायला जे दिलेलं आहे हे मेहनतीचं अन्न आहे. आणि ह्या मेहनतीच्या अन्नातनं आम्ही सगळे ज्यावेळेस आम्ही सगळे संतुष्ट होऊ, अजून आम्ही सदाशिवराव माळीला दुवा देऊ सगळेजण की आज त्यांनी आम्हाला अन्न, एक वेळेचं अन्न त्याच्या कष्टातून मिळून दिलेलं आहे. आणि हा बळीराजा आहे, हा बळीराजा हा दुसऱ्यालाही जगवतो आणि स्वतःही आनंदाने जगण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस तुमची आमची सगळ्या घटकांची एक जबाबदारी असते की हे अन्न ज्यावेळेस दोन टायमाचं मिळून देताना माझं सुद्धा एक त्याला कुठेतरी योगदान असलं पाहिजे, मजुराचं योगदान असलं पाहिजे.
आहे सर, योगदान आहे तुमच्या योगदानामुळे आम्ही तुमच्या योगदानाला आम्ही सदैव प्रतिफलित आहे सरकार.
तर आता तुमच्याला इथपर्यंत आलो सर, तुमच्या भावना काय झाल्या?
माझ्या भावना उंच उंच उडी मारण्यासारखं झालं सर, कारण आम्ही पहिल्यांदा म्हटलं सेकंड मोदी म्हणून तुम्हाला नाव ठेवलं आम्ही. पहिल्यांदा सकाळी मी म्हटलंय सेकंड मोदी सर, सेकंड मोदी माडग्याळ
आज सकाळी म्हणलंय सेकंड मोदी, मोदी सारखे सकाळी सकाळीच सांगितलंय
इथनं पुढं चौधरी साहेबांनी
म्हटलं.
आमचं.
हा,
इथनं पुढं जत तालुक्यात आपलं मार्गदर्शन करावं एवढी विनंती आहे.
ही सगळ्यांचं प्रेम पाहता मी येणार.
प्रेम चौधरी साहेबांचं एवढं प्रेम आहे आमचं जत तालुक्यात, माडग्याळा एवढं प्रेम चौधरी सर.
तुम्ही आता चौगुले सर, या आता तुम्ही माझ्याकडं मार्केटला पण आला, आज मी गावोगावी बाहेर पण जातोय, पूर्वी पण या गावात मी येऊन गेलेलो आहे.
आला
पण आज तुम्ही आल्याच्या नंतरच्या ज्या भावना ह्या इतर शेतकऱ्यांच्याही त्याच भावना असतील, पण एक आडत्या, एक व्यापारी आपल्या घरापर्यंत येत असताना आपल्या सुखात आणि दुःखात समरस होतो, त्यावेळेस एक बळीराजाच्या भावना काय होतात?
100% सर, 100. बळीराजा आता सुकावलो सर, कारण का मी मगाशी ते म्हणले आपलं जेव्हा माल तुमच्यापर्यंत पोचलं पुण्याला तेव्हापासून आमचे कितीतर बळीराजा सुकवले, कारण का त्यांना योग्य भाव मिळालं, त्यांना फक्त बिलामध्ये काय थोडं शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम अवस्था आहे.
हो, त्याच्या ह्याच्यामध्ये आपण जेवढं लवकरात लवकर आपल्याला नक्कीच जाता येईल.
हां, ते एक 8 दिवस 15 दिवस उशीर. हां हां ते
पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्याचे दोन पैसे घडतात तो इतक्या लांब 350-400 किलोमीटर तुम्ही येत आहे.
हां येते येतं सर.
400 किलोमीटरचा प्रवास करून ज्यावेळेस शेतकरी आमच्यापर्यंत पोहोचतोय, 400 किलोमीटरवरून आल्याच्या नंतर एक समाधान व्यक्त करतो की आम्हाला न्याय मिळाला, बरोबर.
हो नाही
आता हे सुभाष भाऊ बिरादार आहेत, यांनी सुद्धा मला पहिल्यांदा सोन्याळमध्ये आणलं. सोन्याळमध्ये आणल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि बऱ्यापैकी आज इथला शेतकरी आज जॉईन झाला. आणि आज शेतकऱ्याचं ज्यावेळेस हे शुभ कार्य आहे, थोडक्यात वास्तुशांती असेल, लग्न असेल, कुणाच्या सुखात आणि दुःखामध्ये आपण समरस झाल्यानंतर त्याचा आनंद सीताराम माळी आज इथं आहे, त्यांनी अनुभव आज शेअर केला तर खूप आनंद वाटला. आणि मला हे आज अन्न ज्यावेळेस परमेश्वराने माझ्या ह्याच्यात प्रारब्धात या ठिकाणी लिहिलं होतं आणि मला आज इथं अन्न खायला ज्यावेळेस बोलवलं आणि या वास्तूला भेट द्यायला बोलवलं, मी खूप खूप धन्यवाद आहे आपल्या सगळ्या मंडळीचा, खूप खूप धन्यवाद.
जेवण करा.
या अन्नावरती माझं नाव लिहिलं होतं.
ओके, चौधरी साहेबांचा विजय.